नमस्कार सर्वांना, उत्तम आरोग्य लाभून धनाची प्राप्ती हो हीच ईश्वरचरणी सदैव प्रार्थना. आज आपण ह्या व्हिडिओमधून आपल्याला अशा काही गोष्टी आहेत की कळत न कळत आपण त्या घरामध्ये ठेवतो आणि त्यामुळे आपल्याला दारिद्र्य येतं, आपल्याला लक्षात येत नाही. पण ह्या वस्तूंचे जर आपण वेळेवरती उपाय केले तर आपल्याला नक्कीच फरक पडतो आणि आपल्या परिस्थितीमध्ये सुधारणा होते. आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी, समस्या येत असतात, पैसे येत असतात पण ते टिकत नाही. किती कष्ट केले तरी पैसा येतो पण तो पुरत नाही आणि आपले कोणतेही काम आपण करायला गेले तर त्यामध्ये सतत अपयश येते. तर अशा वेळेस आपल्याला प्रश्न पडतो की आपल्याला नेमके काय चुकत असेल. तर बघा, सर्वात अगोदर म्हणजे आपल्या घरामध्ये जर तुटलेला झाडू असेल तर सर्वात अगोदर आपल्याला तो एकतर टाकून द्यायचा आहे किंवा तो नीटनेटका आपल्याला सरळ बांधून आणि त्याचा उपयोग आपल्याला नंतर करायचा आहे. कारण झाडूनी आपण घर साफ करत असतो, म्हणजे जेथे साफसफाई असते तेथे लक्ष्मीचा वास असतो आणि दिवाळीमध्येही आपण झाडूला लक्ष्मी म्हणूनच पूजत असतो. त्यामुळे झाडू हा लक्ष्मी येण्याचा एक प्रमुख मार्ग आहे. त्यामुळे तो नीटनेटका ठेवा आणि तुटलेला असेल तर कोणत्या व्यवस्थित जागेवर टाकून द्या. आता दुसरी गोष्ट आहे की फाटलेले कपडे अनेकदा परिस्थिती असेल तरी शिवून वगैरे घालतो किंवा तसेच घालतो, बऱ्याच जणांना सवय असते. परंतु असे फाटलेले कपडे घातल्यानेही दारिद्र्य येतं, कारण की एकतर खूप दिवसांनी कपडे वापरले तर त्याच्यामध्ये अनेक निगेटिव्हिटी म्हणजेच नकारात्मक शक्ती ह्या निर्माण झालेल्या असतात. तुम्ही कितीही त्यांना धुवा आणि घाला, त्या नकारात्मक शक्तींचा प्रवेश त्यांच्यामध्ये तसाच राहतो. म्हणून शक्यतो तुम्ही आती शिवून घातलेले कपडे शक्यतो घालू नका. आणि हे बघा, जर तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही नवीन कपडे बाबा हर वेळेस कुठून आणायचे, तर बघा, कपडे आपण हलक्या प्रकारचे पण घेऊ शकतो. इतके फाटल्यानंतर तरी बदलायला पाहिजे. नकारात्मक शक्तींचा प्रवेश त्यामधून आपल्या शरीरामध्ये आणि आपल्या शरीराचीच नकारात्मक शक्ती ती असते आणि घरामध्येही नकारात्मक शक्तीचा प्रवेश होतो. त्यामुळे आपली प्रगती त्यामुळे होत नाही आणि प्रगतीमध्ये साहजिकच बाधा येते. म्हणून शक्यतो तुम्ही व्यवस्थित कपडे घालण्याचा अवश्य प्रयत्न करा. त्यामुळे नक्कीच परिस्थितीमध्ये तुम्हाला फरक दिसून येईल. आपल्याला जी घरामधून टाकून द्यायची आहे की जी घरामध्ये अजिबात ठेवायची नाही आहे ती म्हणजेच तुटलेला आरसा. तुटलेला आरसा एक अशी वस्तू आहे की आपल्या शक्ती शरीराच्या जशाच्या तशा त्याच्यामध्ये प्रतिबिंबित होत असतात. म्हणजे ज्याच्या घरामध्ये तुटलेला आरसा असेल त्या घरातील व्यक्तीला एकतर शारीरिक बिमारी असते मानसिक बिमारी अशा अनेक ना अनेक प्रकारच्या रोगांना ती व्यक्ती सामोरे जात असते. त्यामुळे आपण कितीही त्यावरती उपाय केले तरी आपल्याला फरक दिसून येत नाही. आणि म्हणूनच आरसा हा आपल्याला प्रतिबिंबित करणारा आहे. त्यामुळे असा तुटलेला आरसा तुम्ही घरामध्ये अजिबात ठेवू नका. बघा, आरसा काही खूप महाग अशी वस्तू भेटत नाही. तुम्ही छोटा मोठा आपल्या परिस्थितीनुसार नक्कीच घेऊ शकता. त्यामुळे शक्यतो असा तुटलेला आरसा तसेच वापरणे आजच सोडून द्या आणि नवीन आरसा छोटा का होत नाही तो जरूर खरेदी करा आणि आपली समस्या आपणच ह्या निमित्ताने सोडवून तुम्ही काय फरक पडतो ते नक्कीच बघा. बघा, यानंतरचे जे आहे ते आहे घड्याळ. बंद पडलेलं घड्याळ हे घरामध्ये ठेवायचं नाही आहे. बघा, जग हे गतिमान आहे आणि आपणही गतिमानच राहायला पाहिजे. वेळ कुणासाठी थांबत नसते आणि असं थांबलेलं घड्याळ असेल तर आपल्या प्रगतीमध्ये ते अडसर ठरू शकते. आपली कामही होणार नाहीत आणि वेळेवरती कोणतं सुख आपल्याला प्राप्त होणार नाही. त्यामुळे शक्यतो तुम्ही घरामध्ये ठेवू नका. यानंतर आपल्याला घरामधून जी वस्तू बाहेर काढायची आहे ती म्हणजे तुटलेले भांडे. तुटलेले भांडे किंवा चिरलेले भांडे आपल्याला अजिबात घरामध्ये ठेवायचे नाहीये. हे पण एक दारिद्र्य येण्याचं एक मुख्य कारण आहे. बघा, आपण कधी कधी तुटलेलं चिरलेलं असेल तर आपण तसंच वापरतो, कधी कोणी चिटकवतं, तसं करू नका. त्याच्यामध्ये जेवण करणेही वर्जित आहे. त्यामुळे असे चिरलेले किंवा तुटलेले भांडे घरामधून काढून टाका, नक्कीच तुम्हाला फरक दिसून येईल. चप्पल ही कधीच घालू नये, कारण बघा कुणाला सवय असते की चप्पल जरी तुटली नाही आणि घासलेली असली तरी ते वर्षानुवर्ष तसेच घालत असतात तुटेपर्यंत. तर शक्यतो असे घासलेली चप्पलही तुम्ही घालू नका, कारण की त्यामागे कारण असे आहे की तुम्ही कुठेही कोणत्या कामानिमित्त गेले तर त्या कामामध्ये तुम्हाला कधीच सफलता मिळणार नाही आणि घरामध्येही तुमच्या अशांतता नेहमी राहील, भांडणे होत राहील. त्याच्यामुळे तुम्हाला जर कोणत्याही कामामध्ये यश मिळवायचे असेल आणि शांतता घरामध्ये राखायची असेल तर अशी तुटलेली चप्पल किंवा घासलेली चप्पल अजिबात वापरू नका. बघा, चप्पल ही फार महागच घ्यायला पाहिजे असं काही नाही. आपल्या परिस्थितीनुसार आपण ती चप्पल घेऊ शकतो आणि वापरू शकतो. त्यामुळे आपण आपल्या परिस्थितीनुसार नवीन चप्पल घेऊनच वापरायची आहे.